माणगाव नगर पंचायतीने मुख्याधिकारी संतोष माळी यांच्या नेतृत्वाखाली पाणीपट्टी तसेच घरपट्टी थकबाकी असलेल्या नळधारकांवर व मालमत्ता धारकांवर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. यासाठी विशेष वसुली पथक तयार करण्यात आले आहे. आतापर्यंत नगरपंचायत हद्दीतील 10 नळ कनेक्शन तोडण्यात आले आहेत. नोटीस पाठवून देखील या थकबाकीदारांनी कर न दिल्याने ही कारवाई करण्यात आली. नोटीस देऊन कारवाई करून देखील जर थकबाकी दिली नाही तर थकबाकीदारांच्या नावाची दवंडी पिटली जाईल, तसेच त्यांच्या नावाचे फलक देखील सगळीकडे प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. माणगाव नगर पंचायतीकडून याबाबत संबंधित थकबाकी धारकांना आधीच नोटीस देण्यात आल्या होत्या. नोटीस देऊनही जर भरणा न केल्यामुळे आज कारवाई करण्यात आली असून नळ कनेक्शन तोडण्यात आले आहेत. थकबाकीदारांनी लवकरात लवकर भरणा करावा, नाहीतर कडक कारवाई केली जाईल असा स्पष्ट संदेशच या कारवाईमुळे दिला गेला आहे. अजूनही पाणीपट्टी व मालमत्ता धारक यांना नोटीस देण्यात आले आहेत. एक सुजाण नागरिक म्हणून चांगल्या नागरी सुविधांसाठी घरपट्टी, पाणीपट्टी देणे गरजेचे आहे. त्यामुळे कारवाई टाळायची असेल तर भरणा करण्याचे आवाहन नगरपंचायतीकडून करण्यात येत आहे. त्यामुळे त्वरित भरणा करून कटू कारवाई टाळावी व नगरपंचायतला सहकार्य करावे.
माणगाव शहरामध्ये एक आम्ही जी लिस्ट काढली त्यानुसार 40 थकबाकीदार आम्हाला असे आढळले की जे पाणीपट्टी 8 वर्ष, 7 वर्ष, 5 वर्ष, 4 वर्ष असे अनेक वर्ष भरतच नाहीत. मग आम्ही त्यांना 7 दिवसाच्या नोटिसा दिल्या. तर 7 दिवसांच्या नोटीस पिरियड संपल्यानंतरही त्यांनी थकबाकी भरली नाही. मग आम्ही आता एक पथक तयार करून नळ कनेक्शन कट करण्याची धडक कारवाई हाती घेतलेली आहे. आत्तापर्यंत त्या 40पैकी आम्ही 10 थकबाकीदारांचे नळ कनेक्शन कट केलेले आहेत. त्याच्यानंतर आम्हाला 88 घरपट्टी थकबाकीदार भेटलेले आहेत. म्हणजे 88 लोक असे आहेत की ते अनेक वर्ष प्रॉपर्टी टॅक्सच भरत नाही आहे. माणगाव नगरपंचायतीचा किंवा माणगाव शहराचा होणारा विस्तार लक्षात घेता, वाढत्या नागरी सुविधांचा येणारा ताण प्रशासनावरती लक्षात घेता आपल्याला काम करण्यासाठी प्रॉपर्टी टॅक्स आणि पाणी टॅक्सची आवश्यकता आहे. मात्र यात 88 लोक असे आहेत की जे प्रॉपर्टी टॅक्सच भरत नाही. मग आम्ही त्यांना 24 तासांची मालमत्ता जप्ती करण्याची अटकावणीची नोटीस दिलेली आहे. जर त्या लोकांनी, थकबाकीदारांनी जर थकबाकी भरली नाही तर आम्ही त्यांच्यावरती त्यांच्या मालमत्ता जप्त करण्याची कारवाई करणार आहोत. तर या व्हिडिओद्वारे मी माणगाव शहरातील थकबाकीदारांना असं आवाहन करतो की आपली जी थकबाकी आहे ती आपल्याला नोटीस पण आलेली आहे, तर आपण ती तात्काळ भरणा करावी, अन्यथा आपल्याला कठोर कारवाईला सामोरं जायला लागू शकतं, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.